पुण्याच्या कल्याणीनगर भागामध्ये 19 मे रोजी पहाटे पोर्शे कारनं बाईकवर असलेल्या तरुण तरुणीला उडवलं आणि त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. वेदांत अगरवाल हा अल्पवयीन मुलगा नशेत कार चालवत होता असा प्रत्यक्षदर्शींनी आरोप केला. त्याला जमावानं मारहाण सुद्धा केली. त्याला पोलिसांनी अटक केली आणि पुढे रात्री पोलीस स्टेशनला आमदार आले. हॉस्पिटलमध्ये टेस्ट करताना वेदांतच्या रक्तांच्या नमुन्यामध्ये बदल. त्याचे वडील फरार होते, मग त्यांना अटक, पुढे आजोबांना अटक. वेदांत ज्या बारमध्ये होता त्या बारवर बुलडोझर, वेदांतच्या वयावरनं वाद, असं बरंच काय काय ह्या प्रकरणामध्ये घडलं. कार हाय स्पीडनं चालवून बाईकवर जाणाऱ्या अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या वेदांतला सुरुवातीला 300 शब्दांच्या निबंध लेखनासह विविध अटींवरती बाल न्याय मंडळानं जामीन मंजूर केला होता आणि त्यावरती सगळ्या स्तरांवरनं प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या. काँग्रेस नेते रवींद्र धंगेकरांनी हा मुद्दा लावून धरलेला होता. त्यावेळी बाल न्याय मंडळानं आदेशात दुरुस्ती करून ह्या मुलाची रवानगी 5 जूनपर्यंत बाल निरीक्षण गृहात केली होती. नंतर मुलाच्या सुरक्षेच्या कारणास्तव 12 जूनपर्यंत आणि त्यानंतर 25 जूनपर्यंत सुधारगृहातील मुक्काम वाढवला सुद्धा होता. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पोर्शे प्रकरण मागे पडलं. आता मुंबई हायकोर्टानं अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर केलाय. या प्रकरणी मुलाची आत्या पूजा जैन यांनी हेवियस कॉर्पस अंतर्गत हायकोर्टात याचिका दाखल केली होती. आत्यानं केलेल्या याचिकेमध्ये अनेक गंभीर आरोप करण्यात आलेत. वेदांत 17 वर्ष 8 महिन्यांचा आहे आणि तो अल्पवयीनच आहे. तो सध्या बालसुधारगृहामध्ये आहे. या ठिकाणी त्याची काळजी घेतली जात नसल्याचं मुलाच्या आत्यानं म्हटलंय. तसंच या बालसुधारगृहामध्ये काहीही सुविधा नाहीयेत आणि मुलाच्या जीवाला सुद्धा धोका आहे आणि मुलाचे आई वडील नातेवाईक सगळेच तुरुंगात आहेत. त्यामुळे आत्या पूजा जैन यांची याचिका कोर्टानं स्वीकारली आहे. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं निर्णय दिलाय. अपघातामध्ये मृत्यू झालेल्या अनिश अवधियाचे वडील ओम प्रकाश अवधिया आणि तरुणी अश्विनी कोष्टाचे वडील सुरेश कोष्टा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही पालकांचं सांत्वन केलं. तसंच झालेली घटना हे दुर्दैवी असून दोषींना लवकरात लवकर कठोर शासन केलं जाईल असं आश्वासन दिलं आणि यासोबतच त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची मदत सुद्धा जाहीर केली होती. दरम्यान ह्या जामीन प्रकरणावर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे काय म्हणाल्यात ते पाहूयात. न्यायालयानं जामीन मंजूर केलाय ही न्यायालयीन प्रक्रिया आहे, पण न्यायालयानं जामीन मंजूर करण्यासाठी जी कागदपत्र सादर केली आहेत त्यामध्ये त्रुटी किती ठेवल्या आहेत हा खरा संशोधनाचा विषय आहे. तपास अधिकाऱ्यांनी त्यांचा जबाब काय आहे, प्राप्त परिस्थितीमधील किती पुरावे समोर आणण्यात आलेत आणि किती दडवण्यात आले आहेत या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामुळे न्यायालयाच्या समोर जे येतं त्या आधारे न्यायालय आपलं म्हणणं मांडतं. पण न्यायालयाच्या समोर येण्यापूर्वी कागदपत्रांमध्ये निर्विवादपणे त्रुटी ठेवल्या गेल्या आहेत हे तितकंच खरं आहे. आणि अशा वेळेला सरकारी वकिलांच्या आणि तपास अधिकाऱ्यांच्या भूमिका फार महत्त्वाच्या असतात. जे पुरावे समोर येतात त्या आधारे न्यायालय आपलं म्हणणं नोंदवतं. न्यायालयाच्या समोर तुम्ही काय सादर केलंय तिकडे जर सगळा गोंधळ असेल तर बोलणंच खुंटतं.
असं सुषमा अंधारेंनी म्हटलंय. आता वेदांतला तर जामीन मंजूर झालाय, पण कुटुंबीय अजूनही अटकेतच आहेत. त्यामुळे त्यांचाही जामीन होणार का? वेदांतचं पुढे काय होणार? येणारी विधानसभा डोळ्यांसमोर ठेवून ह्या प्रकरणाला नेते मंडळी काही राजकीय स्वरूप देणार की सगळं काही कायदेशीर होणार हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच.